नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कथा संजीवनी या चॅनलवर. आज आपण ऐकणार आहोत एक दिव्य कथा, जी आपल्याला शिकवते की अहंकार कसा नष्ट होतो आणि भक्तीची खरी ओळख काय असते, जी केवळ देवभक्तीची नाही तर अहंकार आणि श्रद्धेच्या संघर्षाची आहे. ही आहे गोवर्धन पूजनाची दिव्य कथा, जिथे परमेश्वर श्रीकृष्णांनी आपल्या लीलामधून जगाला एक अनमोल संदेश दिला की अहंकार कधीच टिकत नाही, भक्तीच अखेर विजय मिळवते. कथेला सुरुवात करण्या अगोदर मित्रांनो, तुम्हाला एक विनंती. हा व्हिडिओ मी खूप मेहनतीने बनवला आहे, त्यासाठी एक लाईक आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया या दिव्य कथेला. प्राचीन काळी ब्रजभूमी नावाचं एक सुंदर गाव होतं, गोकुळ. त्या गावात नंद महाराज, यशोदामाई आणि त्यांचा लाडका मुलगा श्रीकृष्ण राहत होते. गोकुळात सगळीकडे आनंद होता. गायींचं रक्षण, बासरीचे सूर आणि प्रेमाचा सुगंध पसरलेला होता. एक दिवशी गोकुळात मोठी तयारी सुरू होती. गावकरी रंगीबेरंगी कपड्यात सजलेले, फुलांच्या माळा विणत होते. सगळे म्हणत होते, आज इंद्रयज्ञ आहे, देव इंद्राचं पूजन करायचं आहे. त्यांच्या मते इंद्रदेव प्रसन्न झाले की पाऊस वेळेवर पडतो आणि शेती बहरते. लहान कृष्ण हे सगळं पाहत होता. त्याने आपल्या वडिलांना, नंद महाराजांना विचारलं, पिताजी, आपण हा यज्ञ का करतो आहोत? नंद महाराज प्रेमाने म्हणाले, बाळा, हा यज्ञ इंद्रदेवासाठी आहे. त्यांच्या कृपेने पाऊस पडतो, गाईगुरांचं रक्षण होतं आणि आपल्याला अन्न मिळतं. कृष्णाने हसत विचारलं, पण पिताजी, पाऊस पडतो तो इंद्रामुळे की निसर्गामुळे? जे पर्वत, झाडं, नद्या आपल्याला पाणी, अन्न आणि आश्रय देतात, खरा उपकार त्यांचा नाही का? सगळे ब्रजवासी थोडे चकित झाले. कृष्ण पुढे म्हणाले, आपण देवाला पूजतो, पण देव कुठे आहे हे ओळखायला हवं. देव तर या निसर्गात आहे. गोवर्धन पर्वत आपल्याला सावली देतो, गायींना गवत देतो, झऱ्यांचं पाणी देतो, मग आपण त्याचं पूजन का करू नये? कृष्णाचे विचार सगळ्यांच्या मनाला भिडले. गावकऱ्यांनी ठरवलं की यावर्षी ते इंद्रयज्ञ न करता गोवर्धन पर्वताचं पूजन करतील. सगळीकडे आनंद साजरा झाला. लोकांनी गोवर्धन पर्वताभोवती फुलं, धान्य, फळं, मिठाई अर्पण केली. सगळ्यांनी पर्वताला नमस्कार केला आणि म्हणाले, जय गोवर्धन महाराज. कृष्ण म्हणाला, आपण जे अन्न खाणार आहोत ते प्रथम गोवर्धनाला अर्पण करू आणि त्यानंतर प्रसाद म्हणून घेऊ. भक्तिभावाने संपूर्ण गोकुळ आनंदित झालं. पण स्वर्गात बसलेले देव इंद्र मात्र हे पाहत होते. त्यांना आपला अपमान वाटला. त्यांनी रागाने गर्जना केली, या गोकुळवाल्यांना मी दाखवतो. माझी पूजा न करता जर त्यांनी पर्वताचं पूजन केलं तर त्यांना माझ्या क्रोधाची किंमत चुकवावी लागेल. इंद्राने आपल्या मेघांना आज्ञा केली, जा, गोकुळावर पावसाचा प्रकोप करा. क्षणात आकाश काळं पडलं, वीज चमकली, गडगडाट झाला आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. वादळं उठली, वाऱ्यांनी झाडं मोडली, पाण्याने घरं वाहू लागली. गायी, गुरं, माणसं सगळे भयभीत झाले. सगळे एकाच आवाजात ओरडले, कृष्णा, आम्हाला वाचव.
कृष्ण शांत उभे होते. त्याच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, फक्त प्रेम आणि आत्मविश्वास होता. ते म्हणाले, घाबरू नका, आपण ज्याचं पूजन केलं तो गोवर्धन पर्वत आपल्याला वाचवेल. कृष्णाने आपला उजवा हात पुढे केला आणि क्षणातच त्याच्या लहानशा करंगळीवर संपूर्ण गोवर्धन पर्वत उचलला. ते म्हणाले, या पर्वताखाली या, सर्वांना आसरा मिळेल. गायी, गुरं, बालकं, स्त्रिया सगळे त्या पर्वताखाली जमले. सात दिवस आणि सात रात्री सतत पाऊस पडत राहिला, पण गोकुळातील एकाही व्यक्तीला त्रास झाला नाही. कृष्णाने करंगळीवर पर्वत धरलेला आणि त्याच्या चेहऱ्यावर तेज झळकत होतं. सगळे त्याच्याकडे आश्चर्याने आणि भक्तिभावाने पाहत होते. काही जण विचार करत होते, हा साधा मुलगा नाही, हा तर साक्षात परमेश्वर आहे. कृष्णाने फक्त आपल्या भक्तीच्या शक्तीने संपूर्ण गोकुळचं रक्षण केलं. सातव्या दिवशी इंद्राचा अहंकार वितळू लागला. त्याला कळलं की तो ज्या मुलावर रागावला तो खरा श्रीकृष्ण आहे, विष्णूचा अवतार. इंद्र खाली आला, कृष्णाच्या पायांवर डोकं ठेवलं आणि म्हणाला, प्रभू, मला क्षमा करा, माझा अहंकार माझ्यावर भारी पडला, मी आपल्याला ओळखलं नाही. कृष्णाने त्याला उठवून घेतलं आणि प्रेमाने म्हणाला, इंद्र, देव होऊनही जो नम्र राहतो तोच खरा देव. तू तुझा अहंकार सोडून दिलास, हेच तुझं खरं पूजन आहे. इंद्र नतमस्तक झाला. पाऊस थांबला, आकाश स्वच्छ झालं आणि सुंदर इंद्रधनुष्य दिसू लागलं. गोकुळ पुन्हा उजळलं, दाई मोकळ्या शेतात फिरू लागल्या आणि सगळ्यांनी आनंदाने जयघोष केला, गोवर्धन महाराज की जय, श्रीकृष्ण भगवान की जय. त्या दिवसापासून दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेला गोवर्धन पूजन केले जाते. लोक गोवऱ्यांचे छोटे पर्वत बनवतात, त्यावर फुलं, धान्य, मिठाई ठेवतात आणि श्रीकृष्णाचं स्मरण करतात. कारण तो दिवस फक्त एका पर्वताचा उत्सव नाही, तो आहे अहंकारावर भक्तीचा विजय साजरा करण्याचा दिवस. गोवर्धन पूजनाची ही कथा आपल्याला सांगते की देव फक्त मंदिरात नसतो, तो निसर्गात आहे, आपल्या कर्मात आहे आणि आपल्या श्रद्धेत आहे. जो नम्र राहतो, प्रेमाने जगतो आणि निसर्गाची पूजा करतो, त्याच्यावर श्रीकृष्णाची कृपा सदैव राहते. म्हणूनच या दिवशी आपण केवळ गोवर्धन पर्वताचा नाही, तर मातृभूमीचं, गायींचं आणि आपल्या जीवनातील निसर्गदत्त शक्तीचं पूजन करतो. ही कथा आपल्याला हे शिकवते, अहंकार माणसाला अंध करतो, पण श्रद्धा त्याला देवत्वाच्या जवळ नेते. कृष्णाने आपल्याला दाखवलं की खरा धर्म म्हणजे प्रेम आणि खरा यज्ञ कृतज्ञता. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.